हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आज माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्या बरेचशा मैत्रिणींचं असं म्हणणं आहे की मला खूप साऱ्या कमेंट येतात की नाही का रिक्झिन कुठे मिळतं आणि उलन कुठे मिळतं आणि त्या शॉपचा ॲड्रेस द्या, नंबर द्या, कॉन्टॅक्ट नंबर द्या. तर आज मी त्यांचा सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे आणि सर्व सर्व प्रॉब्लेम सॉल्व करणार आणि सर्व त्यांना डायरेक्टली मालकाचं कॉन्टॅक्ट करणार आहे आणि त्यांच्याकडूनच आपण ऐकणार आहोत की आपल्या शॉपचा ॲड्रेस काय आहे आणि हे काय आहे. तर चला तर मग मी तुम्हाला सगळं तुमचा आज प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे आणि जे रिक्झिनही तुम्हाला पाहिजे आहे त्या रिक्झिनचाही मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर हे सर्व काही कार्डसहित म्हणजे तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही नक्की चेक करा आणि तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही वस्तू म्हणजे आता गौरी गणपती, दिवाळी सर्व काही सण आता सुरू झालेले आहेत आणि सर्व मैत्रिणी माझ्या कामाला लागलेले आहेत. आपले घर कसं डेकोरेट करायचं, आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय बनवायचं आहे, तुम्हाला जे तुम्हाला तयार करता येतं आणि जे तुम्ही तयार करणार आहात ते सर्व मटेरियल तिथे उपलब्ध आहे. कारण मी आता तुम्हाला सांगते की मला आता खूप साऱ्या मेणबत्त्या आहे, सर्व तयार करायचं आहे. मी सर्व मटेरियल तिथूनच आणणार आहे आणि तिथूनच आणते. आणि ते शॉप होलसेल पण आहे आणि रिटेल पण आहे आणि त्या म्हणजे हो शॉपमध्ये सर्व काही उपलब्ध आहे, कुठेही जायची गरज नाही असं हे शॉप आहे. आणि म्हणजे मी खूप दिवसांनी तिथूनच माझं सर्व मटेरियल आणते आणि ज्यांना कुणाला करायचं आहे आणि आपलं स्वतःचं घर छान असं डेकोरेट करायचं आहे आणि सर्व मस्त दिवाळीही साजरी करायची आहे, सर्व सण मस्त करायचे आहे, त्यांनी ह्या शॉपला नक्की व्हिजिट करावं आणि सर्व मटेरियल आणावं, कारण खूप छान आहे आणि सर्व काही तिथे अवेलेबल आहे आणि मिळतंसुद्धा आणि छान देतात, असं काही नाही, रिजनेबल रेटच लावतात, काही असं महाग नाही, काही नाही. आता मी तर तिथे जर मेणबत्ती तयार करायची तर त्याचं सर्व मटेरियल मी तिथून आणणार आहे. तुम्हाला जर राखी बनवायची असेल तर ते राखीचं सर्व तुम्ही जे काही बनवणार आहात, लग्नामध्येही तुम्हाला काय जे बनवायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सर्व म्हणजे रुखदामध्ये काय तयार करायचं हे सुद्धा मटेरियल सगळं तिथं भेटत असतं. तर तुम्ही नक्की माझ्या ह्या शॉपला म्हणजे सॉरी म्हणजे ह्या शॉपला व्हिजिट करा आणि तुम्हाला पाहिजे ते मटेरियल घेऊन या आणि तुमचेही मस्तपैकी सण साजरे होऊ द्या, हेच मी माझं म्हणणं आहे. आणि तुमचंही सण एकदम छान व्हावं आणि सगळे गौरी गणपती दिवाळी, दसरा सर्व काही सण तुम्ही इतके सुंदर साजरे करा की माझ्याही पेक्षा भारी, कारण मी तर करतेच करते, पण तुम्ही सुद्धा करा माझ्याबरोबर, कारण मला खूपच आवड आहे सगळं सण सेलिब्रेट करायची आणि सर्व काही करायचं. त्यामुळं माझं काम हेच आहे. तर चला मग आज तुम्हाला माझ्या त्या शॉपमध्ये घेऊन जाणार आहे आणि माझ्या सर्व मैत्रिणींचे सारी अशी कमेंट आहे की हे कुठे मिळतं, ते कुठे मिळतं, सगळे काही त्यांच्या कमेंट आहेत, त्यांचं उत्तर आज मी देणार आहे. तर मग चला मग आज आपण जाऊया छत्रपती संभाजीनगरला. तर चला मग. आणि बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींचं असं म्हणणं आहे की पुण्याला कुठे मिळतं, तर मी सांगते मी इथे गावाकडे आहे आता सध्या तरी, म्हणून मी गावाकडला नंबर दिलेला आहे. आणि आता मी जाणार आहे पुण्याला. जर मी पुण्याला गेल्याच्या नंतर तिथे चौकशी करन आणि ज्यावेळेस मला माहीत म्हणजे ज्यावेळेस मला कळले की इथे शॉप आहे, तर मी तुम्हाला ते पुण्याचाही कॉन्टॅक्ट नंबर शॉपचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर देईन तुमच्यापर्यंत, तोही व्हिडिओ मी शेअर करन. पण अजून तर काय मी पुण्याला गेलेली नाही. मी अजून 4-5 दिवसांनी म्हणजे रक्षाबंधन झाल्याच्या नंतर मला पुण्याला जायचं आहे. तर मग मी पुण्याला गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथलाही ॲड्रेस आणि पत्ता सगळं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल. पण आता मी सध्या संभाजीनगरमध्ये आहे, कारण मी 2 ठिकाणी राहते, कारण माझं जाऊन येऊन शेतीचं काम चालू आहे आणि मी त्याच शेतीचं काम पाहता पाहताच हे पण करते. त्यामुळे मला इथलंही म्हणजे इथे माझं सासर आहे आणि मी तिकडे म्हणजे सासर असल्यामुळे मला इथलं सर्व काही अगोदरच ऑलरेडी माहीत होतं. पण मला पुण्यात कुठे हे मिळतं मटेरियल हे काही मला माहीत नाही. पण मी आता जर पुण्यात गेले तर नक्की हे शॉप मी शोधन आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन म्हणजे देईन. तर मला अजून तरी पुण्यामधलं माहीत नाही. पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला तोही ब्लॉग तुमच्याशी शेअर करन. तर मग चला.
आज मी तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देणार आहे कमेंटमधनं. जेवढ्या माझ्या मैत्रिणींनी कमेंट केलेल्या आहेत की रंगोली मॅटचं मटेरियल कुठे मिळतं, तर मग ह्यासाठी मी हा ब्लॉग बनवत आहे. तर चला तर मग जाऊया आपण आता छत्रपती संभाजीनगरला. तर चला. हॅलो हे मैत्रिणींनो, हे आहे रिक्झिन ह्या शॉपमध्ये मिळत आहे. ह्या कार्डवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस हे दोन्ही पण अवेलेबल आहेत आणि तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही जाऊ शकता. जे ते सपना शॉप आहे जिथे उलन मिळतं त्याच्याच थोडंसं साईडला हे पण शॉप आहे. तुम्ही इथे जाऊन नक्की तुमचं म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. इथे रिक्झिन 150 रुपये मीटरने मिळते.
हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, हे शॉप आहे. हे आहे सपना हे शॉप आहे या शॉपचे नाव आणि इथे सर्व काही तुम्हाला मटेरियल मिळणार आहे. आणि मी ह्या काकांना सांगत आहे की तुमचा ॲड्रेस द्या आणि मग तुम्हाला लोकेशन दिल्याच्या नंतर तुम्हाला कळू शकते. तर तुम्ही पाहू शकता, हे अशा प्रकारे हे शॉप आहे.
भाई साहब, क्या बात है, चाइनीज
सपना एम्पोरियम, केली बाजार, वीरमार्ग, औरंगाबाद, नियर बाय गुलजार टॉकीज. आणि आपल्याला सगळं उलनचे सगळे प्रॉडक्ट्स किंवा हँडीक्राफ्टसाठी काही पण पाहिजे तर इथे भेटतो तुम्हाला होलसेल आणि रिटेल दरात.
हॅलो, नमस्कार. हे शॉप आहे आणि हे आहे या काकांनी तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे आणि ह्या शॉपमध्ये तुम्हाला जे काही तुम्ही बनवणार आहात सर्व उलनचे आणि हे काही तुम्हाला आणखीनही काही करायचं असेल तर तुम्हाला हे सर्व काही ह्या शॉपमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता, सर्व काही इथे मिळणार आहे. जे काही तुम्हाला बनवायचं आहे ते तुम्हाला सर्व मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता आणि उलन मधील सर्व प्रकार इथे अवेलेबल आहेत. हे पाहू शकता, रेडीमेड रांगोळी पण आहे. हे पहा तुम्ही, हे पहा, हे तुम्हाला जर ताट बनवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा मटेरियल आहे. सगळं सर्व काही अवेलेबल आहे. आणि हे रांगोळीचे म्हणजे काही आपल्याला मेणबत्ती वगैरे काही बनवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला सर्व काही मोल्ड मिळणार आहेत. आणि जर अगर मेणबत्ती करायची असेल तर त्याचंही वॅक्स बिक्स सर्व काही या शॉपमध्ये मिळतं. तर तुम्ही ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही तुम्हाला पाहिजे ती वस्तू घेऊन जाऊ शकता.